तंदुरुस्त राहण्यासाठी दररोज पाच किलोमीटर सायकल चालवणाऱ्या गणपत आजोबांचं एकशे एकव्या वर्षी निधन झालं. सांगली जिल्ह्यातलं रामपूर गाव. मे महिन्यातलं रखरखीत ऊन. या उन्हाच्या तडाख्यात फुफाट्यानं धुसर झालेल्या रस्त्यावर सायकल हाकत येणारी एक व्यक्ती दिसते. जवळ आल्यावर जाणवतं की या सायकलस्वारानं वयाचा मोठा टप्पा पार केलेला आहे. हे असतात शंभरच्या उंबरठ्यावर असलेले गणपती बाळा यादव. वयाच्या अठ्ठ्याण्णव्या वर्षी गणपतदादा रोज किमान पाच किलोमीटर सायकल चालवतात. जेव्हा केव्हा त्यांचा शोध घेत जाता तेव्हा त्यांची आणि तुमची भेट ते सायकलवर बसलेले किंवा सायकल हातात घेऊन चालताना होईल. नाना सायकलवर बसताना पाहणं हा एक भन्नाट अनुभव होता. एका हातात धोतराचं टोक धरायचं, दुसऱ्या हातात सायकलचं हँडल धरायचं, हँडल धरून पाच सहा पावलं चालत जायचं. एकदम डावा पाय डाव्या पॅन्डलवर देत टुनकन उडी मारून सायकलवर बसायचं. ही त्यांची सायकलवर बसण्याची पद्धत होती. सायकलवर बसलं की ते मागं वळून पाहत नाहीत. खड्डे पडलेल्या रस्त्यात हळूहळू तर डांबरी रस्ता लागला की त्यांची सायकल सुसाट धावायची. त्यांची भेट झाली रामपूर गावच्या शिवारात. दुपारी साडेबाराच्या रणरणत्या उन्हात ते उसाला पाणी द्यायला गेले होते. डोक्यावर फेटा, तीन बटनांचा शर्ट, धोतर असा त्यांचा पोशाख. त्यांच्याशी बोलणं सुरू केल्यावर हा माणूस काय अफाट आयुष्य जगलाय ते लक्षात येतं. पोटासाठी या माणसाने नाना उद्योग केले. शेतमजुरीपासून ते अगदी गुळवी व्यवसायापर्यंत, म्हणजे गूळ तयार करणे, अशा अनेक गोष्टी केल्या. त्याच्या मनात सायकलचं वेड कधी तयार झालं याची गोष्ट ते फार मिश्किलपणे सांगतात. माझ्या लहानपणी आमच्या गावात एकानं सायकल आणली. तो सायकलवाला जेव्हा रस्त्यानं जायचा तेव्हा त्याला बघत खूप गंमत वाटायची. ती सायकल बघायला लोकांची गर्दी व्हायची. लोखंड कसं पळतंय असं लोक म्हणायचे. तो माणूस त्याच्या रानात सायकलनं जायचा तेव्हा त्याला बघायला गडी बायका घराच्या बाहेर यायच्या. असा तो काळ होता. त्याची सायकल बघून माझ्या मनात सायकल चालवायची इच्छा निर्माण झाली. मी सोळा वर्षाचा झालो तेव्हा एक जुनी सायकल घेतली. सायकल विकत घ्यावी अशी माझी ऐपत नव्हती, तरीही चाळीस रुपयांना सायकल घेतली. गणपतदादांची महत्त्वाची ओळख म्हणजे स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी सहभाग घेतला होता. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्यासोबत ते हिरिरीने स्वातंत्र्य चळवळीत लढले होते. या लढ्यात सायकलचा त्यांना खूप उपयोग झाला. याविषयी गणपत यादव किस्से रंगवून सांगतात. तो काळ ब्रिटिश राजवटीचा होता. आमच्या भागातील क्रांतिसिंह नाना पाटील, जी डी लाड, तुकादादा गायकवाड या लोकांनी इंग्रजी राजवटीच्या विरोधात बंड पुकारलं होतं. म्हणून त्यांना पकडण्यासाठी पोलीस फिरत होते. ती भूमिगत माणसं माझ्या गावच्या शिवारात असायची. त्यांना जेवण पोहोचवण्याचं काम मी करायचो. माझ्या गावातील महादेव गायकवाड आणि त्यांची आई भीमाबाई गायकवाड या दोघा मायलेकरांचा स्वातंत्र्य चळवळीतला मोठा भाग होता.
या काळात मला सायकलचा खूप उपयोग झाला. भूमिगत लोक जर खूप दूर अंतरावर असतील तर त्यांना जेवण द्यायला सायकलवरून लवकर जाता येत होतं. नाना पाटील अनेक वेळा माझ्याकडे महत्त्वाचे निरोप द्यायचे. पोलिसांची नजर चुकवून मी ते निरोप योग्य ठिकाणी पोहोचते करत होतो. मी सायकल घेऊन मुख्य रस्त्याने कधीही प्रवास करत नव्हतो. मी सायकलसाठी आडमार्गाने जायचो. मी त्यांचा निरोप्या बनलो होतो. माझ्या सायकलचा स्वातंत्र्य चळवळीसाठी खूप उपयोग झाला होता. आजवर मी तीन सायकल वापरल्या. आता माझ्याकडे जी सायकल आहे ती पंचवीस वर्षांपूर्वी घेतलेली आहे. तेव्हा तिची किंमत दोनशे रुपये होती. पहिली चाळीस रुपयांची होती. सायकल आणि गणपती बाळा यादव यांचं एक नातं तयार झालं. सायकल आहे म्हणून तर मी एवढी वर्ष जगलो असं त्यांचं मत आहे. ते म्हणतात, मला सायकलची सवयच झाली आहे. सायकल आहे म्हणून मी एवढी वर्ष जगलो आहे. सायकल नसती तर माझं काही खरं नव्हतं. मला सायकलशिवाय जमतच नाही. चालायला लागलो तर धाप लागते, पण सायकल कितीही चालवली तरी अजिबात थकवा येत नाही. कसंही ऊन असू द्या, मला सायकल चालवायचा कंटाळा येत नाही, असं ते सांगतात. गणपत यादव सायकलवरून त्यांच्या गावापासून एकशे तीस किलोमीटरवर असलेल्या पंढरपूरला किमान पन्नास वेळा गेलेले आहेत. कोल्हापूर, सांगली, सातारा या गावाला दादा अनेक वेळा गेले आहेतच, पण कर्नाटकमधल्या अथणी तालुक्यातील मंगसुळी येथे दरवर्षी खंडोबाच्या यात्रेला ते सायकलनं जात असायचे. आता आसपासच्या दहा वीस खेड्यात पै पाहुण्यांकडे कसलाही कार्यक्रम असू द्या, दादा सायकलचाच वापर करतात. एखादा दिवस सायकल नसेल तर लोक त्यांना विचारतात, दादा आज सायकल कुठे आहे? सायकलशिवाय असणारे गणपत दादा पाहण्याची लोकांना सवयच नव्हती. त्यांच्या पत्नी वत्सला यादव सांगतात, आमच्याकडे सायकल होती ते गावात एकदम कमी सायकली होत्या. जनावरांना शेतातून चारा आणायला, पोरांना घेऊन शाळेत जायला आमच्याकडे सायकल होती. सायकलमुळं आमची कामं व्हायची. बाहेरच्या गावातून काही आणायचं म्हटलं तरी हे सायकल घेऊन जायचे. माझ्या नवऱ्याकडे सायकल होती हे तेव्हा मी सगळ्या पाहुण्यांना कौतुकानं सांगत होते. गणपती बाळा यादव यांचं तर असं म्हणणं आहे की प्रत्येक माणसानं रोज किमान पाच किलोमीटर तरी सायकल चालवली पाहिजे. आजची पिढी सायकलपासून दूर आहे, पण त्यांनी सायकल चालवली पाहिजे. मी सायकल चालवल्यामुळे तंदुरुस्त आहे. अजून दहा वर्ष तरी मी सायकल चालवू शकतो असं मला वाटतं. केवळ सायकलीमुळे माझं आयुष्य वाढलं आहे. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या प्रति सरकारमध्ये सहभागी असणाऱ्या गणपत यादव यांना स्वातंत्र्य सैनिकांची पेन्शन मिळत नाही, पण याबद्दल त्यांची काहीही तक्रार नाही. ते म्हणतात, आम्ही काही पेन्शन मिळावं म्हणून काम केलं नाही. इंग्रज गेला पाहिजे म्हणून आम्ही नाना पाटील यांना साथ दिली. इंग्रज गेला, आमचं काम झालं. वयाच्या शंभरीकडे वाटचाल करणारे दादा रोज पहाटे पाच वाजता उठतात, स्वतः चहा करतात, नंतर ते शेतात जातात. गाव जेव्हा झोपेत असतं तेव्हा दादा शिवारात असतात. आंब्याच्या झाडाखाली सायकल असली की समजायचं दादा उसाला पाणी देत आहेत. त्यांना शेतीच्या कामाचा थकवा येत नाही. उगवल्यावर घरात थांबायचं नसतं, रानात जायचं. रानात गेले की रान तुमच्याशी बोलतं, तुम्हाला कामं सांगतं. हे दादांचं तत्त्वज्ञान आहे आणि ते कुठल्याही पुस्तकात न वाचलेलं तत्त्वज्ञान दादा जगले आहेत.